हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? गुड इव्हनिंग सर्वांना. मी ॲडव्होकेट संदीप शिरसे, RATHOD MPSC अकॅडमीच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये मित्रांनो मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहोत आणि तो म्हणजे सर्वांना दिसत असेल, आताच रिसेंटली भारताच्या उपराष्ट्रपतीची निवडणूक 2025 पार पडलेली आहे मित्रांनो. आणि ही जी काही इलेक्शन झाली आहे किंवा निवडणूक झालेली आहे, ही निवडणूक मध्यावधी निवडणूक म्हणावी लागेल, कारण चालू असलेली ज्याचा टर्म पूर्ण झाला नव्हता असे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी अचानक तब्येतीच्या कारणामुळे दिलेला राजीनामा आणि ते राजीनामा दिल्यामुळं जे काही जागा रिक्त झाली होती त्यामुळं आता 9 सप्टेंबर 2025 रोजी सध्याचे जे काही CP Radhakrishnan हे नव्यानं राष्ट्रपती झालेले आहेत, त्यांनी नवीन जागा जी घेतलेली आहे, हे इलेक्शन 2025 मध्ये पार पडले. तर आपण यासंबंधी पाहणार आहोत महत्वाच्या गोष्टी अशा की निवडणूक 2025 मध्ये काय काय झालं, ती निवडणूक पद्धत कशी होती, 25 मध्ये कोण कोण उमेदवार होते, कोणाला किती मतं पडले ते पण बघू आणि निवडणुकीसंबंधी काही महत्वाच्या गोष्टी बघू. सोबतच भारतीय संविधानातील तरतुदी काय काय आहे ते पण पाहू आपण. म्हणजे राज्यघटना उपराष्ट्रपतीबद्दल काय काय तरतुदी करते ते पण आपण थोडक्यामध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपण आजच्या व्हिडिओला. मित्रांनो बघा, भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहेत, भारताचे जे काही उपराष्ट्रपती आहेत, व्हाईस प्रेसिडेंट, त्यांना ठेवा सगळ्या मित्रांनो. पहिल्यांदा उपराष्ट्रपती पदासाठी राज्यघटनेमध्ये तरतुदी कुठे कुठे आहेत? राज्यघटनेच्या कलम 63 पासून 71 पर्यंत उपराष्ट्रपती यांच्यासाठी तरतुदी केलेल्या आहेत. सर्वप्रथम उपराष्ट्रपती जे आहेत, भारताचे उपराष्ट्रपती भारतातील सर्वात मोठं पद असलेले नंबर 2 चे आहेत ते. म्हणजे सांगायचा मुद्दा असा, भारतातील सर्वात मोठं पद कोणतं आहे? राष्ट्रपतीचं आहे. राष्ट्रपती नंतर नंबर 2चं पद हे उपराष्ट्रपतीचं आहे. म्हणजे भारतातील नंबर 2चं सर्वात मोठं पद हे उपराष्ट्रपतीचं आहे. म्हणजे पहिला मुद्दा इथं आपला क्लिअर होऊन जातो. ही पण गोष्ट महत्वाची आहे आपल्यासाठी. यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की उपराष्ट्रपती पद हे जे आहे भारतामध्ये, हे पद अमेरिका, ठीक आहे, म्हणजे अमेरिकेच्या राज्यघटनेहून किंवा अमेरिकेच्या उपराष्ट्रपतीहून हे प्रेरित झालेलं आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये उपराष्ट्रपती पद जसं आहे तसंच इंडियामध्ये घेतलेलं आहे. जसं की भारताचे उपराष्ट्रपती सुद्धा हे एरवी टायमामध्ये राज्यसभेचे, म्हणजे अप्पर हाऊस जे आहे भारताचं पार्लमेंटचं, राज्यसभेचे काय असतात ते अध्यक्ष असतात, ठीक आहे, पदसिद्ध अध्यक्ष असतात राज्यसभेचं. अगदी तसंच अमेरिकेमध्ये सुद्धा उपराष्ट्रपती हे सिनेट, तिथल्या राज्यसभेला सिनेट म्हटलं जातं, त्या सिनेटचे पदसिद्ध अध्यक्ष असतात अमेरिकेमध्ये. म्हणजे जवळपास उपराष्ट्रपतीचा दर्जा जसा भारतामध्ये आहे तसं अमेरिकेमध्ये आहे किंवा आपण असं म्हणू जसं अमेरिकेमध्ये आहे तसंच आपल्या इथं आहे. हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवायला पाहिजे. म्हणजे भारताचं उपराष्ट्रपती पद हे अमेरिकेच्या उपराष्ट्रपती पदावरून घेण्यात आलेलं आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. As it is copy paste नाहीये, काही चेंजेस आहे, ते पण महत्वाचा मुद्दा आहे. चेंजेस मध्ये काय चेंजेस आहे, जसं की भारताचं उपराष्ट्रपती जे आहे, भारताचे उपराष्ट्रपती समजा उदाहरण घ्या की भारताचे राष्ट्रपती आहेत, भारताच्या राष्ट्रपतीचा समजा किंवा राजीनामा दिला असेल किंवा भारताच्या राष्ट्रपतींचा मृत्यू झाला असेल, असं उदाहरण घेऊन चला, झालेलं असं बरेच वेळेस एकदा दोनदा राष्ट्रपतीचा मृत्यू पण झालेला आहे. मग राष्ट्रपतीचा मृत्यू झालेला आहे तर उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून काम करतात, परंतु नवीन राष्ट्रपती येईपर्यंतच काम करतात, बरोबर आहे. म्हणजे उदाहरण घ्या, एक्स नावाच्या राष्ट्रपतीचा मृत्यू झालेला आहे, वाय नावाची व्यक्ती उपराष्ट्रपती पदावर आहे. एक्सचा मृत्यू झाल्यावर वाय या ठिकाणी काय होणार, उपराष्ट्रपतीच्या पदावरून राष्ट्रपतीच्या पदावर जाणार. पण कधीपर्यंत, जोपर्यंत नवीन राष्ट्रपती येणार नाही तोपर्यंत. अमेरिकेमध्ये असं नाही, अमेरिकेमध्ये राष्ट्रपतीचा मृत्यू झाल्यानंतर उपराष्ट्रपती रिमेनिंग टाइम पूर्ण करतात. म्हणजे अशा काही थोडक्यात महत्वाच्या गोष्टी सोडल्या, जवळपास पद हे आपलं अमेरिकेच्या उपराष्ट्रपतीवर आधारित पद आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा मित्रांनो, यामध्ये आता घटनात्मक तरतुदी कुठं कुठं आहेत. पहिली तरतूद जर पाहायचं म्हटलं तर भारताच्या राज्यघटनेच्या कलम 63 मध्ये काय सांगितलेलं आहे, भारताचा एक उपराष्ट्रपती, भारताचा एक उपराष्ट्रपती असेल. There shall be vice president of India असा उल्लेख जो आहे भारताच्या राज्यघटनेच्या आर्टिकल 63 मध्ये केलेला आहे. एवढाच उल्लेख आहे, बाकी त्याच्यामध्ये काही नाही. असं म्हणू शकतो आपण भारताचे उपराष्ट्रपती पद काय आहे, हे एक घटनात्मक पद आहे. उपराष्ट्रपती हे कसं आहे, घटनात्मक पद आहे. हे एक लक्षात ठेवा मुद्दा, बरोबर आहे. म्हणजे 63 मध्ये पदाचा उल्लेख केलेला आहे, एक घटनात्मक पद आहे. यानंतर मित्रांनो राज्यघटनेच्या आर्टिकल 64 मध्ये जर गेलात, ठीक आहे, आणि आर्टिकल 65 हे दोन पण महत्वाचे आहेत. 64 मध्ये काय सांगितलेलं आहे, 64 मध्ये सांगितलेलं आहे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. 64 मध्ये काय सांगितलंय, आताच आपण बोललो थोड्या वेळाखाली, अमेरिकेमध्ये सुद्धा अमेरिकेचे उपराष्ट्रपती तिथल्या सिनेटचे पदसिद्ध अध्यक्ष असतात. अगदी त्याप्रमाणे भारतामध्ये भारताच्या राज्यघटनेनुसार उपराष्ट्रपती हे कलम 64 नुसार काय आहेत, एरवी टायमाला राज्यसभेचे पदसिद्ध सभापती आहेत किंवा अध्यक्ष आहेत असं या ठिकाणी म्हणल्या जातं. म्हणल्या जातं म्हणजे आहेच थोडक्यामध्ये, बरोबर आहे. म्हणजे उपराष्ट्रपती यांना राष्ट्रपती पदावर असेपर्यंत यांना दुसरं बाकीचं कुठलंही असं म्हणजे काय म्हणतात थोडक्यामध्ये उपराष्ट्रपती या नात्यानं कुठलं कामच नाही. बरोबर आहे. म्हणजे जनरली भले ते उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती या नावाने ओळखले जात असेल, एरवी कुठल्या प्रोग्राममध्ये गेल्यानंतर, कुठल्याही कार्यक्रमाला, कुठल्या इनॉग्रेशनला गेल्यावर भले आपण त्यांना उपराष्ट्रपती उपराष्ट्रपती या नावानं बोलत असतो, ठीक आहे, परंतु त्यांचं खरं काम काय आहे? राज्यसभेचा अध्यक्ष म्हणून काम करणं हे त्यांचं खरं काम आहे. राष्ट्रपती नसतील त्यांच्या अनुपस्थितीमध्येच यांना मात्र त्या ठिकाणी महत्व काहीतरी प्राप्त होते, त्या टायमाला ते राष्ट्रपती बनवू शकतात. एवढंच एक आहे. नाही असं तरतूद का ते पण आहे. यासाठी राज्यघटनेचं आर्टिकल 62 एक महत्वाचं आहे बघा. आर्टिकल 62 काय सांगते? राज्यघटनेचं आर्टिकल 62 सांगते राष्ट्रपतीचं पद हे कधीच रिक्त राहू शकत नाही. तसं उपराष्ट्रपतीला नियम लागू आहे, लक्षात ठेवा. हा नियम उपराष्ट्रपतीला लागू आहे, राष्ट्रपती बद्दल बघा कलम 62 सांगते की राष्ट्रपतीचं पद कधी रिक्त राहू शकत नाही. त्याचा अर्थ असा होतो की राष्ट्रपतीचं पद नेहमी पदावर राष्ट्रपती राहिला पाहिजे. म्हणजे राष्ट्रपतीचं पद हे रिक्त आतापर्यंत राहिलं नाही आणि भविष्यात राहणार बी नाही. मग आता आपण जर उपराष्ट्रपती तरतूद केली नसती तर काय झालं असतं? उपराष्ट्रपती तरतूद नसती तर समजा उदाहरण घ्या, राष्ट्रपतीचा मृत्यू झाला. तर राष्ट्रपतीचा मृत्यू झाल्यावर ताबडतोब इलेक्शन होऊन एका दिवसामध्ये, 2 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये राष्ट्रपती निवडणं हे सोपं काम नाही. किती फास्ट प्रक्रिया केली तर झालं नसतं. बरोबर आहे. मग राज्यघटना सांगते कलम 62 मध्ये की राष्ट्रपतीचं पद हे कसं आहे, सदैव राष्ट्रपती पदावर राहील असा उल्लेख केला आहे. त्यामुळं या ठिकाणी कोण काम केलं असतं? म्हणून या ठिकाणी जर मृत्यू झाला किंवा राजीनामा दिला तर ते पद रिक्त राहू नये यासाठी उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून काम करू शकतात. हे एक उपराष्ट्रपतीच्या पदाचं महत्व आहे. नंतर अन्यथा त्यांना दुसरं काही राज्यसभेच्या अध्यक्षाशिवाय कुठलं काम नाही, हे ध्यानात ठेवा. कलम 65 मध्ये तेच सांगितलेलं आहे. मी आता जे बोललो ते सांगितलेलं आहे, जे आता गोष्टी सांगितल्या काय की जर समजा एखाद्या वेळेस राष्ट्रपती त्यांचं पद रिक्त असेल, उपराष्ट्रपती काय करतील, त्यांचं ते काम करतील, त्यांचं ड्युटी डिस्चार्ज करतील त्या ठिकाणी जाऊन. म्हणजे उदाहरण घ्या की भारताचे पहिले जे काही राष्ट्रपती होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, ते रशियाच्या दौऱ्यावर गेले होते 15 दिवस. त्या टायमाला भारताचे पहिले उपराष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्या ठिकाणी राष्ट्रपती म्हणून काम पाहिलं होतं. इव्हन दो व्ही. गिरी यांनी उपराष्ट्रपती होते टायमाला राष्ट्रपतीचा मृत्यू झाल्यानंतर त्या टायमाला त्यांनी आपलं राष्ट्रपती म्हणून काही दिवस काम पाहिलेलं होतं. आणि त्यानंतर राजीनामा दिल्यामुळं या हिदायतुल्ला ते घटना काय काय सांगते बघा. राष्ट्रपतीचं पद रिक्त असेल उपराष्ट्रपती काम करतील, उपराष्ट्रपती पण पद रिक्त असेल तर सरन्यायाधीश राष्ट्रपती म्हणून काम करतील. आणि मोहम्मद हिदायतुल्ला हे असे सरन्यायाधीश ज्यांनी सरन्यायाधीश असताना राष्ट्रपतीचं पद त्यांनी पाहिलेलं आहे, म्हणजे त्या पदावर त्यांना प्रमोटेड करण्यात आलेलं होतं, या ठिकाणी ध्यानात ठेवा. म्हणून कलम 65 मध्ये सांगितलेलं आहे उपराष्ट्रपती राष्ट्रपतीच्या गैरहजेरीमध्ये राष्ट्रपती म्हणून आपलं पद काय करतील त्या ठिकाणी ते सांभाळतील, असं 65 मध्ये सांगितलेलं आहे. आणि आजचा जो मुद्दा आहे आपला कलम 66, आर्टिकल 66(1 मध्ये सांगितलेलं आहे उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत. उपराष्ट्रपती जी निवडणूक आहे ती निवडणूक कशी होते? इलेक्ट्रल कॉलेजनं होते.
इलेक्ट्रल कॉलेज, ठीक आहे, याला म्हणतात निर्वाचक गण असं म्हणतात. आता महत्वाचा मुद्दा असा आहे, मूळ भारतात संविधान जर पाहिलं 1949 मध्ये स्वीकारलेलं मूळ भारतीय संविधानानुसार जर पाहिलं तर उपराष्ट्रपती पदासाठी दोन्ही सभागृहाच्या बाबतीमध्ये लोकसभा राज्यसभा चिठ्ठ्या टाकून निवडण्याची तरतूद होती. चिठ्ठ्या टाकून निवडायचं आणि उपराष्ट्रपतीची निवड केली जायची. पण याच्यामध्ये सुधारणा करण्यात आली. काय करण्यात आलं? 11वी घटना दुरुस्ती करण्यात आली 1961-62 मध्ये, बरोबर आहे. आणि 11व्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून, ठीक आहे, 11वी घटना दुरुस्ती केली आणि 11व्या घटना दुरुस्तीच्या माध्यमातून काय करण्यात आलं? उपराष्ट्रपती पदासाठी राष्ट्रपतीप्रमाणे निर्वाचक गणाची तरतूद करण्यात आली. हे जे इलेक्ट्रल कॉलेज सांगितलेलं आहे त्याप्रमाणे इलेक्ट्रल कॉलेजची तरतूद करण्यात आली. तर इलेक्ट्रल कॉलेजमध्ये काय काय असतं तुम्ही जर बघितलात, निर्वाचक गण जो आहे, राष्ट्रपती पदाचा निर्वाचक गण जर बघितला, राष्ट्रपतीच्या निर्वाचक गणामध्ये कोण कोण येते, ठीक आहे. राष्ट्रपतीचा निर्वाचक गण जर बघितला, राज्यघटनेच्या कलम 54 मध्ये तरतूद केलेली आहे. राष्ट्रपतीबद्दल बोलतोय बरं, राष्ट्रपतीचा निर्वाचक गण राज्यघटनेच्या कलम 54 मध्ये आहे. उपराष्ट्रपतीसाठी कलम 66 ब्रॅकेट 1 1 1 मध्ये तरतूद केलेली आहे. आता लक्षात ठेवा मित्रांनो या ठिकाणी, ठीक आहे, की जे काही निर्वाचक गण आहे या निर्वाचक गणाची तरतूद कधी केली, लक्षात ठेवा, 11वी घटना दुरुस्ती करून 1961-62 मध्ये केली. आणि राष्ट्रपतीच्या निर्वाचक गणामध्ये कोण कोण आहे? जर राष्ट्रपतीच्या निर्वाचक गण जर बघितलं तर आपण काय करतो, दोघांमध्ये काय फरक आहे बघा. राष्ट्रपतीच्या निर्वाचक गणामध्ये लोकसभेचे निर्वाचित सदस्याचा समावेश होतो. लोकसभेचे निर्वाचित सदस्य किती आहेत? 543. राज्यसभेचे निर्वाचित सदस्य 233, म्हणजे 6, 7 आणि 7, 7 ते 76 लोक राष्ट्रपतीसाठी. उपराष्ट्रपती पदासाठी जर बघितलं तुम्ही निर्वाचक गणामध्ये तर केंद्र याच्यामध्ये लोकसभेमध्ये लोक 543 आणि राज्यसभेचे 245. आता काय फरक पडला बघा, राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये लोकसभेचे राज्यसभेचे फक्त निर्वाचित सदस्य सहभागी होतात. उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी लोकसभा राज्यसभेचे निर्वाचित आणि नामनिर्देशित असे दोन्ही सदस्य सहभागी होतात. राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये नामनिर्देशित सदस्याला सहभागी होता येत नाही. राज्यसभेमध्ये राष्ट्रपती 12 जणांना अपॉइंट करतो, ते राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये भाग घेत नाहीत. आणि लोकसभेमधले जे काही अँग्लो इंडियन सदस्य पहिले होते 24च्या पूर्वी, ते पण भाग घेऊ शकत नव्हते. हा दोन्हीतला फरक आहे. राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये भारतातले सर्व आमदार जे आहेत 4120 निर्वाचित आमदार ज्याला म्हणतो. राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये विधानसभेचे निर्वाचित आमदार सहभागी होतात. दिल्ली पॉंडिचेरीचे आमदार सहभागी होतात राष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये. उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये विधानसभा, विधान परिषद कुठले आमदार सहभागी होत नाहीत. म्हणजे सिंपल भाषेमध्ये सांगायचं म्हटलं, उपराष्ट्रपतीचं जे काही निर्वाचक गण आहे ते अशा पद्धतीने आहे, लक्षात ठेवा. 8, 8 आणि 7, 788 उपराष्ट्रपतीसाठी. यापैकी जे 50% येईल, म्हणजे उदाहरण घ्या जवळपास 396 97 मतं जेवढे येतील त्यामध्ये उपराष्ट्रपती निवडून येतो. तर 66(1 नुसार आपण निर्वाचक गण पाहिलं, म्हणजे कोण कोण त्यामध्ये सहभागी होते. यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, राज्यघटनेचा जर आर्टिकल तुम्ही 68 पाहिलं, सॉरी 67, 66 झाल्यावर आर्टिकल 67 मध्ये काय उल्लेख केलेला आहे की उपराष्ट्रपती काय करतील, निवड झाल्यावर 5 वर्ष पद धारण करतील. बघा, 66 मध्ये निवड झाली, 67 मध्ये सांगितलंय उपराष्ट्रपतीचं पद हे 5 वर्षासाठी असेल. घटनेमध्येच उल्लेख केलाय 5 वर्ष पद असेल, बरोबर आहे. आणि राज्यघटनेच्या कलम 68 मध्ये उल्लेख केलेला आहे, 68(2 मध्ये उल्लेख केलेला आहे की पद रिक्त कसं होईल, म्हणजे उपराष्ट्रपतीचं पद जे आहे ना ते पद व्हॅकंट कसं होईल, रिक्त कसं होईल, त्याचे कारण सांगितलेलं आहे. एक कारण आहे त्याचं किंवा मृत्यू झाला असेल तर, दुसरं आहे राजीनामा, बरोबर. मोस्टली तर हे कारणच महत्वाचे आहे त्या ठिकाणी, किंवा त्यांना पदावरून दूर केला असेल तर, ठीक आहे. पदावरून दूर सहसा तर जास्त पाहायला मिळत नाही, ठीक आहे. रिक्त होण्याची कारण तीनच आहेत, एक तर मृत्यू व्हावा लागेल किंवा पदावरून दूर केलं जाईल किंवा राजीनामा. जसं की सध्याचे जे काही राष्ट्रपती होते याच्या पूर्वीचे, म्हणजे CP Radhakrishnan यांच्या पूर्वीचे राष्ट्रपती होते धनखड साहेब, त्यांनी काय केला, राजीनामा दिला. राजीनामा देण्यासाठी काय कारण सांगितलं, तब्येत बरोबर नाही म्हणून सांगितलं, बरोबर आहे. म्हणून त्यांनी राजीनामा दिल्यामुळे त्यांचं पद व्हॅकंट झालं, बरोबर आहे. आणि राज्यघटना हे पण सांगते, बघा नीट ऐकून घ्या, 5 वर्ष कालावधी 67 मध्ये सांगितलं. 67 मध्ये हे पण सांगितलेलं आहे की सध्याचे राष्ट्रपती जे आहेत उपराष्ट्रपती, यांचं पद संपण्याच्या 60 दिवस पहिलं, 60 दिवस लक्षात ठेवा, 60 दिवस पहिलं म्हणण्यापेक्षा संपणार आहे त्याच्या 60 दिवसाच्या आत, बरोबर आहे. म्हणजे 60 दिवसामध्ये इलेक्शनची प्रक्रिया पार पाडावी लागते, बरोबर आहे. 60 दिवसाच्या टायमामध्ये इलेक्शनची प्रक्रिया घोषित करून पार पाडावी लागते. आणि सध्याचं उपराष्ट्रपतीचं पद आज संपत आहे तर त्याच्या पहिलं उपराष्ट्रपतीची अपॉइंटमेंट म्हणजे उपराष्ट्रपतीची इलेक्शन झालं पाहिजे आणि उद्या लगेच त्यांनी शपथ घेतली पाहिजे. सेम राष्ट्रपती उपराष्ट्रपती दोन्ही नियम लागू होते या ठिकाणी. म्हणजे एवढं तंतोतंत इलेक्शन त्या ठिकाणी पार पाडल्या जाते, हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवायला पाहिजे आपण. याबरोबर दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की उपराष्ट्रपतीचे जे इलेक्शन होते त्या इलेक्शनला राज्यघटनेच्या कलम 71 नुसार लक्षात ठेवा, या ठिकाणी सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज करता येते. बरोबर आहे. आता समजा उदाहरण घ्या, उपराष्ट्रपतीचं इलेक्शन पार पडलं आणि विरोधी उमेदवाराला असं वाटलं बा इलेक्शनमध्ये फेअरनेस नव्हता, मुक्त आणि काय म्हणतात आपल्याला त्याला, मुक्त आणि सौहार्दपूर्ण वातावरणामध्ये इलेक्शन पार पाडलं नाही, तर अपोजिट मेंबर जे असतात ते मेंबर सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज करू शकतात किंवा 10 किंवा त्यापेक्षा जास्त मतदार चॅलेंज करू शकतात. म्हणजे लक्षात ठेवा, उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनला कलम 71 खाली फक्त आणि फक्त सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज करता येते. चॅलेंज कोण करू शकते? एकतर अपोजिट उमेदवार करू शकतात किंवा मतदारामध्ये, मतदार म्हणजे हे सांगितले 788, यामधील कमीत कमी 10 किंवा त्यापेक्षा जास्त मतदार चॅलेंज करू शकतात फक्त सुप्रीम कोर्टमध्ये. हे या ठिकाणी सर्वांनी ध्यानात ठेवा. बरोबर आहे. तर चॅलेंज पण कुठे केलं जाते हे पण आपण पाहिलेलं आहे. जवळपास म्हणजे कलम बाय कलम तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण या ठिकाणी ध्यानात ठेवा. आता इलेक्शनच्या बाबतीत बघायचं म्हटलं, 25 मध्ये इलेक्शन झालं आहे किंवा इलेक्शन कसं पार पडते. बघा मित्रांनो, उपराष्ट्रपतीचं इलेक्शन हे अप्रत्यक्ष एकल संक्रमण मतदान पद्धतीने पार पडते. कसं मतदान पार पाडते? अप्रत्यक्ष एकल संक्रमणे मतदान पद्धत. बरोबर आहे. पहिला मुद्दा तर प्रत्यक्ष मतदान नाही, कारण का याला खासदार लोक मतदान करतात, खासदारला जनता मतदान करते, म्हणजे डायरेक्ट जनतेकडून मतदान होत नाही. पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, उपराष्ट्रपतीचं इलेक्शन घेण्याचं काम केंद्राचा निवडणूक आयोग करतो. बरोबर आहे. एक महत्वाचा मुद्दा झाला. कुठे इलेक्शन होतं? संसदेच्याच एका कुठल्या तरी रूममध्ये त्या ठिकाणी इलेक्शनचं वातावरण तयार करून त्याचं मतदान घेतलं जातं. अजून महत्वाचा मुद्दा असा, उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर केला जात नाही. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनचा वापर केला जात नाही. बॅलेट पेपरवर काय केलं जातं? मतदान घेतलं जातं. ठीक आहे, मतपत्रिका म्हणतो आपण त्याला. बॅलेट पेपरवर, मतपत्रिकेवर. आणि लक्षात ठेवा, मतपत्रिका बेसिकली गुलाबी, ठीक आहे, गुलाबी रंगाची असते. मतपत्रिका ही गुलाबी रंगाची असते, खूप मोठी असते. मी विधान परिषदेमध्ये मतदान केलं होतं पदवीधर मतदारसंघाच्या माध्यमातून, तेव्हा पाहिली होती. इकडे पण जवळपास सेम तशीच मतपत्रिका असते. आणि त्याच्यावर तुम्हाला काय पसंती क्रमांक द्यायचे असतात, एक परमनंट मार्कर दिल्या जाते, खूप मोठेच्या मोठे असते, सर्व उमेदवार त्याच्यावर असतात. नंबर द्यायचं म्हणजे ए आहे उमेदवार, बी आहे, सी आहे, डी आहे. चौघाने मतदान करू शकता तुम्ही. पहिला एवढंच करायचं की तुम्हाला कोणाला पहिलं करायचंय ते पहिलं बघायचं. म्हणजे उदाहरण घ्या, नंबर देणार. समजा उदाहरण घ्या, मला वाटत आहे की डी पहिला उपराष्ट्रपती व्हावा, तर मी नंबर याला 1 देणार असं, त्याच्या पुढे पसंती क्रमांक लिहिणार 1. आणि मला वाटतं बा डी जर होऊ शकला नाही, माझं मतपत्रिका संक्रमित होते दुसऱ्याकडे, मग मी नंबर दिला ए ला 2 दिला. याचा अर्थ असा आहे की डी होऊ शकला नाही तर माझी मतपत्रिका ए ला संक्रमित केल्या जाते, डी ला बाद केल्या जाते.
आणि मग मी 3 नंबर दिला सी ला, तर समजा या ठिकाणी ए पण होऊ शकला नाही, ए ची मतपत्रिका बाद होते आणि माझी मतपत्रिका सी ला ट्रान्सफर केल्या जाते आणि बी ला 4 नंबर दिला. असे पसंती क्रमांक द्यायचे असतात. लोकसभा विधानसभेसारखं असं नसतं, एकदा झालं तुम्ही पुन्हा बटन दाबलं काम झालं, असं नाही होत. तर एकच संकर मतदान पद्धतीने होते. विशेष म्हणजे उपराष्ट्रपती इलेक्शनसाठी कुठल्या प्रकारचं व्हीपची तरतूद नाही. व्हीप काय असते बऱ्याच जणांना माहित असेल, व्हीप तरतूद काय असते. बघा, लोकसभा, राज्यसभा, विधानसभेमध्ये काय केलं जातं, इलेक्शनच्या पूर्वी व्हीप जारी केला जातो. बेसिकली पक्षाच्या माध्यमातून एक प्रमुख व्हीप व्यक्ती अपॉइंट केला जातो. एकदा व्हीप जारी केल्यावर कुठलाही सदस्य पक्षाच्या आदेशाशिवाय कुठलंही काम करू शकत नाही. पक्षाने आदेश दिला मतदान करा तर मतदान करावं लागेल, नका करू तर नका करू, वॉकआउट करतो वॉकआउट करू. ही व्हीपचा आदेश असतो, लक्षात ठेवा. आणि व्हीपचा जर फॉलो केला नाही, समजा व्हीपच्या बाहेर जाऊन जर मतदान केलं, पक्षाने सांगितलं आपल्याच पक्षाच्या माणसाला मतदान करा आणि त्यांना क्रॉस वोटिंग दुसऱ्याला केली, समजा त्याला पक्षानं 14-15 दिवसात माफ नाही केलं, पक्षांतर बंदी कायद्याखाली त्याचं पद समाप्त होऊ शकतं. एवढं व्हीपला महत्व आहे. बघा शिंदे प्रकरणामध्ये तुम्ही पाहिलं असेल, व्हीपचा आदेश खूप महत्वाचा आहे. मराठीमध्ये व्हीपला प्रतोद असं म्हणतात, प्रतोद असं म्हणतात. हे प्रतोद जे असतो किंवा व्हीप जे असते हे मॅन्डेटरी असते सदस्याला, किंवा वोटिंग सांगितली तर केली जावी. त्यांना ठेवा उपराष्ट्रपतीसाठी व्हीप जारी केला जात नाही, म्हणजे उमेदवार स्वतंत्र आहे की तो पाहिजे त्याला मतदान करू शकतो. आणि याचाच परिणाम बघा, सध्या जे काही इलेक्शन झालेलं आहे या इलेक्शनमध्ये 452 मतं पडले सध्याचे CP Radhakrishnan या उपराष्ट्रपती यांना, 452 मतं पडले. आणि विरोधी जे काही सुदर्शन रेड्डी होते माजी न्यायाधीश, त्यांना 300 मतं पडले. बरोबर आहे. जे की विरोधी लोकांचं म्हणणं होतं त्यांना 315 मतं पडायला पाहिजे, म्हणजे यांचे 15 मतं असे आहेत जे क्रॉस वोटिंग करून वर गेलेले आहेत. लक्षामध्ये, म्हणजे विरोधी लोकांमध्ये यांचे 15 मतं हे क्रॉस वोटिंगनं कुठे गेले, CP Radhakrishnan साहेबाकडे गेले. म्हणजे या ठिकाणी व्हीप नसल्यामुळे या 15 जणांना हे अधिकार मिळाला की ते वोटिंग कुणालाही करू शकतात आणि त्यांचं खासदार पद जाणार नाही, कारण व्हीप लागूच नाही या ठिकाणी. बाकी वोटिंगमध्ये व्हीप लागू असल्यामुळं यांना पदावरून दूर करू शकले असते त्यांनी, त्यांचा पक्ष त्यांना त्या ठिकाणी व्हीप जारी केला असता आणि त्यांना पदावरून दूर केला असता मे बी. लक्षामध्ये, म्हणून व्हीपची तरतूद या ठिकाणी लागू होत नाही. दुसरा महत्वाचा मुद्दा, जे वोटिंग झाली ते वोटिंग व्हॅलिड आहे की इनव्हॅलिड आहे बघण्यासाठी, झालेले मतं बरोबर आहेत की तपासण्यासाठी रिटर्निंग ऑफिसर असतो. उपराष्ट्रपतीच्या इलेक्शनमध्ये रिटर्निंग ऑफिसर म्हणून एक तर लोकसभेचे महासचिव काम करतात किंवा राज्यसभेचे महासचिव काम करतात, हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा. रिटर्निंग ऑफिसर कोण असतो, लोकसभेचा महासचिव असेल किंवा राज्यसभेचा महासचिव रिटर्निंग ऑफिसर म्हणून राहतो. तिथं मतं झालेले व्हॅलिड आहेत की इनव्हॅलिड बघण्याचं काम त्याच्याकडे असतं, पण या ठिकाणी ध्यानात ठेवा. याबरोबर राष्ट्रपतीच्या इलेक्शनला ज्याप्रमाणे फॉर्म भरण्याच्या पूर्वी 100 खासदारांनी त्या ठिकाणी त्यांना प्रस्ताव किंवा अनुमोदित केलं पाहिजे, म्हणजे 50 जणांनी प्रस्ताव द्यावा लागतो, 50 जणांनी अनुमोदन द्यावं लागतं. तसं उपराष्ट्रपतीला 20 आणि 20 40 खासदारांना अनुमोदन द्यावं लागतं, म्हणजे 20 जणांना प्रस्तावित करावं लागतं, 20 जणांनी अनुमोदन द्यावं लागतं, म्हणजे 40 खासदाराचा सपोर्ट लागतो उपराष्ट्रपती होण्यासाठी.
100 खासदाराचा सपोर्ट लागतो राष्ट्रपती होण्यासाठी, उपराष्ट्रपतीसाठी 40 लागतात. याबरोबर राज्यसभेमध्ये 15,000 रुपयाची अनामत रक्कम भरावी लागते, 15,000ची, ज्याला डिपॉझिट जप्त म्हणतो आपण. जर 1/6 मतं जर नाही पडली, 1/6 मतं नाही पडल्यास ते डिपॉझिट जप्त होते. 1/6 एकूण मताचे एक व्हॅलिड 1/6 मतं पडली पाहिजे, नाहीतर डिपॉझिट जप्त होते. हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. त्यामुळं 15,000 रुपये अनामत रक्कम भरावी लागते, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. बरोबर आहे. जवळपास मुद्दे मी या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्याचे उपराष्ट्रपती झालेले आहेत CP Radhakrishnan, महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. लाभाच्या पदावर नसावा लागतो. पात्रता बघायची म्हणलं तर तो भारताचा नागरिक असावा. उपराष्ट्रपती पद होण्यासाठी भारताचा नागरिक असावा, वयाचे 35 वर्षे पूर्ण केली असावी. राज्यसभेचा सदस्य होण्यासाठी तो पात्र असावा. लाभाच्या पदामध्ये राज्यपाल, मंत्री, आमदार, खासदार या गोष्टीचा समावेश होत नाही. म्हणजे या पदावर असणारा व्यक्ती उपराष्ट्रपती होऊ शकतो, पण उपराष्ट्रपती झाल्यावर त्यांना तात्काळ राजीनामा द्यावा. जसं सध्याचे उपराष्ट्रपती आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल होते, ऍक्च्युली ते तमिळनाडूतून बिलॉंग करतात. आणि विशेष म्हणजे आताचे जे उमेदवार होते उपराष्ट्रपती झालेले CP Radhakrishnan आणि सुदर्शन रेड्डी, सुदर्शन रेड्डी पण साऊथचेच आहेत. सुदर्शन रेड्डी बेसिकली तेलंगणाचे आणि CP Radhakrishnan हे तमिळनाडूचे आहेत. म्हणजे साऊथ वर्सेस साऊथ अशी लढाई या ठिकाणी झालेली आहे. ते माजी न्यायाधीश आहेत, हे राज्यपाल आहेत, महाराष्ट्राचे राज्यपाल होते, तर उपराष्ट्रपती झाले. हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा. त्याप्रमाणे महत्वाचा मुद्दा आहे, भारताचे पहिले उपराष्ट्रपती माहित असायला पाहिजे तुम्हाला. बघा, पहिल्या उपराष्ट्रपतीचं नाव काय आहे? सर्वपल्ली राधाकृष्णन. यांचं काय नाव आहे? CP Radhakrishnan. ठीक आहे, म्हणजे योगायोगानं नाव सेमच आहे, हे पण ध्यानात ठेवा. मला वाटतं सध्याचे उपराष्ट्रपती 16वे उपराष्ट्रपती आहेत आपल्या भारताचे, हे पण या ठिकाणी आपण ध्यानात ठेवायला पाहिजे मित्रांनो. म्हणून उपराष्ट्रपती पदाजवळ जी काही मी माहिती दिली आहे तुम्हाला, ती मला वाटते एकदम चांगली माहिती दिलेली आहे. म्हणजे सध्या झालेले इलेक्शन आणि बाकीची तुम्हाला घटनात्मक तरतुदी. बरोबर आहे मित्रांनो? काय अडचण असेल तर विचारा, व्हिडिओ कसा वाटला हे पण मला सांगा. विशेषतः मित्रांनो, इथून पुढे आपले असे करंटमध्ये होणाऱ्या घटना जे आहेत ते आपण रेग्युलर पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. RATHOD MPSC ACADEMYच्या चॅनलवर तुम्हाला हे नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील, त्यामुळं जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मला वाटतं हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करसाल आमच्या चॅनलला. याबरोबर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून काही तुमचं माहिती असेल ते कमेंट करून कळवत चला. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण तुमच्यासारखा बाकीच्या लोकांना सुद्धा याचा बेनिफिट झाला पाहिजे. थांबूया मित्रांनो या ठिकाणी, पुढच्या लेक्चरमध्ये काहीतरी नवीन घेऊन येऊ. Thank you, धन्यवाद मित्रांनो, thank you.